नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. भोकर तालुक्यातून रामानंद संप्रदायाकडून 371 रक्त कुपिकांचे संकलन. रामानंद संप्रदायाच्या प्रेरणेतून जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज संस्थान दक्षिणापीठ नाणीजधाम यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात राबविण्यात आलेल्या जीवनदान महाकुंभ 2026 अंतर्गत दिनांक 4 जानेवारी ते 18 जानेवारी 2026 या कालावधीत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या महायज्ञात राज्यभरातून तब्बल 1,65,000 रक्तकुपिकांचे विक्रमी संकलन करण्यात आले. या ऐतिहासिक कार्यात भोकर तालुक्याने 371 रक्तकुपिका संकलित करून राज्यात वेगळी ओळख निर्माण केली आहे. या महाअभियानात भोकर तालुक्यातील हाडोळी, कामणगाव, भोकर, सायळा, रायखोड, धानोरा, नागापूर, पोमनाळा, सोनारी, लगळूद, रावणगाव, बेंद्री, सोमठाणा, शिनगारवाडी, पाळज आदी गावातील भक्त, शिष्य, साधक व हितचिंतकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला होता. भोकर तालुक्यातून 371 रक्तदात्यांनी स्वइच्छेने रक्तदान केले. तालुका अध्यक्ष गंगाधर पडवळे यांनी सर्व रक्तदाते तसेच या कार्यात योगदान देणाऱ्या भक्त, शिष्य, साधक व हितचिंतकांचे मनपूर्वक अभिनंदन करून आभार मानले. रयत संवादसाठी हमीद खान पठाण, भोकर, नांदेड. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.